नमस्कार, आपण ऐकत आहात Shabda Sanvad, कथा, आठवणी आणि प्रेरणेचा एक मनमोकळा प्रवास. ऐकूया सौ Shraddha Rane Powar यांची कथा रेडिओ आणि मी. वाचन सौ Shraddha Rane Powar. माझ्या लहानपणी की नाही, माझ्या पप्पांनी मला एक छोटा रेडिओ आणून दिला होता. तेव्हा काही कारणास्तव आमच्याकडे केबल नव्हती, म्हणून 500 रुपयांचा हा रेडिओ. मी घरी एकटी असायचे, मग तो रेडिओ माझा सोबती झाला. शाळेतून आल्यावर छान दुपारची झोप काढून झाली की मी घरातली कामं करत असे. जसं संध्याकाळचं पाणी भरणे, मम्मी पप्पा घरी यायच्या आधी घर नीटनेटकं ठेवणे वगैरे वगैरे. ती कामं करत असताना रेडिओ सुरू असायचा बॅकग्राऊंडमध्ये. गाणी ऐकत, रेडिओ जॉकीच्या गमतीशीर गप्पा ऐकत मला काम करायला खूप आवडायचं आणि मी गाण्यासोबत गायचे सुद्धा. ती लहानपणीची सवय इतकी लागली की आता कुठेही कुठूनही गाणं ऐकू आलं की माझ्या तोंडून आपोआप शब्द निघतातच. कितीही नाही म्हटलं तरी तोंड आवरत नाही माझं. कधी कधी वाटतं आवाज बरा असता तर गायलेही असते. पण थोडंसं का होईना ह्या माझ्या व्हिडिओजच्या निमित्ताने थोडं गुणगुणायला मिळतंय आणि तुम्ही कोणी तक्रारही करत नाही आहात. रेडिओ ऐकायचं अजून एक कारण म्हणजे आपल्याला माहीत नसतं की आपण पुढच्या क्षणी कुठलं गाणं ऐकणार आहोत आणि तेच सरप्राईजेस मला खूप आवडतात. आता लोकांच्या फोनमध्ये आपल्या फेवरेट सॉंग्सची प्लेलिस्ट असते, पण माझ्या फोनमध्ये अजूनही एक पण गाणं सेव्ह नाहीये. बरं, तर मी कुठे होते? हां, माझ्या रेडिओवर. तो रेडिओ ना बटनांवाला नव्हता की एक बटन दाबलं की चॅनल बदललं. त्याला असं गोल बटन होतं जे हळूहळू फिरवावं लागायचं आणि एकदम करेक्ट फ्रिक्वेन्सीवर आणून ठेवावं लागायचं. तेव्हा कुठे FMचं एक चॅनल चालू व्हायचं. कसरत होती ती एक वेगळीच, पण मजा होती. तर हळूहळू ना मला सगळ्या रेडिओ जॉकीजची नावं पाठ होऊ लागली. कुठला जॉकी कुठल्या रेडिओ स्टेशनवरून बोलतो हे कळायला लागलं आणि काहींचे तर आवाज पण परिचयाचे झाले आणि एक दोन तर खूपच आवडू लागले. त्यावेळी सोशल मीडिया नव्हतं, त्यामुळे रेडिओ जॉकी कसे दिसतात हे कळायचं साधन म्हणजे फक्त वृत्तपत्र, पण त्यातही कधी दिसले नाही कोणीच. पण तरीही फक्त आवाजावरून एखादी व्यक्ती आवडणं ही कल्पनाच मला भारावून टाकते. तो छोटूसा रेडिओ माझा एकांत माझ्यासोबत छान वाटून घ्यायचा.
तो माझ्यासोबत असल्यामुळे घर आणि मी नेहमी आनंदी असायचो. नंतर जेव्हा मी कॉलेजला जाऊ लागले तेव्हापासून तो radio मात्र दुरावला माझ्यापासून. कारण मी सकाळी जे घरातून निघायचे ते थेट संध्याकाळनंतर परतायचे. तोपर्यंत तर मम्मी पप्पा पण आले असायचे. पण मग मी इयरफोन्स घेतले आणि माझ्या मोबाईल फोनवर FM ऐकू लागले. कॉलेजला जाता येता मी छान रेडिओवर गाणी ऐकत जायचे, पण तेवढंसं समाधान नाही भेटायचं. मग एका रात्री झोप लागत नसताना मी इयरफोन्स कानात टाकले आणि radio चालू केला. आणि त्या radio जॉकीचा आवाज ऐकताच मी मंत्रमुग्ध झाले. दिवसभराचा सगळा शीळ आणि सगळा ताण निघून गेला आणि मी त्याला ऐकत राहिले. त्याचा आवाज इतका गडद, खोल आणि भारदस्त होता की ऐकतानाच काळजाला स्पर्श करून गेला. प्रत्येक शब्दात एक वेगळी ताकद, एक वेगळी जादू होती. आणि बस, त्या रात्रीपासून मी तो शो नियमितपणे ऐकू लागले. त्या शोचं नाव होतं the Neelesh Misra Show, Aankhen Band Karke Dekho. किती खरं होतं ते. अक्षरशः डोळे बंद करून एखादा सिनेमा बघतेय असं वाटायचं. कॉलेजनंतर मी पुण्याला नोकरीसाठी आले आणि radio पण माझ्यासोबत आला. पण पुण्याचं radio स्टेशन वेगळं असल्यामुळे माझ्यासाठी सगळे radio जॉकीज नवीन होते. मम्मी पप्पा सोडले तर मुंबईची ही एकच गोष्ट मी खूप मिस करायचे आणि विशेषतः the Neelesh Misra Show, Aankhen Band Karke Dekho. असाच एक वर्ष निघून गेला. रेडिओवर गाणी ऐकायचे, पण मनाला समाधान काही मिळेना. तो आवाज ऐकायला कान आसुसलेले होते. आणि अशाच एका रात्री मी ऑफिसमधून घरी परतत असताना मी नेहमीप्रमाणे radio चालू केला, डोळे बंद केले आणि कानात आवाज आला, "आँखें बंद करके देखो." माझा विश्वासच बसेना. त्यांचा आवाज ऐकून माझं हसू माझ्या कानांपर्यंत पोचत होतं. मुंबईचा radio जॉकी पुण्यात? कसं शक्य आहे? असं वाटलं तो खास माझ्यासाठीच पुण्यात आला असावा. तेव्हा मला शाहरुख खानचा डायलॉग आठवला. कहते हैं, अगर किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. त्यानंतर अर्थात मी रोज माझा तो आवडता शो ऐकू लागले. एक दिवशी अशीच मी एका रात्री बसमधून घरी जात असताना तो शो ऐकत होते आणि बाहेर छान पाऊस पडत होता. आणि गंमत म्हणजे Neelesh Misra जी गोष्ट सांगत होते त्यातही पाऊस पडत होता. सगळं कसं जुळून आल्यासारखं वाटलं. घरी पोहोचेपर्यंत ती गोष्ट देखील संपली आणि पाऊसही थांबला. अतिशय सुंदर अशी कथा होती ती.
मला ती इतकी आवडली की त्या रात्री झोपण्यापूर्वी मी तो संपूर्ण अनुभव माझ्या डायरीत लिहून काढला, अगदी त्या गोष्टीसकट. आणि सुमारे 2 वर्षांनंतर मी डायरीतली ती गोष्ट माझ्या पहिल्या पुस्तकात म्हणजे मंडे मॉर्निंग्स डन राईट ह्यात ती समाविष्ट केली. जर तुम्ही कधी माझं हे पुस्तक वाचलात तर तुम्हाला नक्की आवडेल. का सांगा? कारण त्यातही अशाच छोट्या छोट्या गोष्टी आहेत जशा मी आपल्या Shabda Sanvad ह्या चॅनलवर सांगत असते. आता तुम्ही विचार करत असाल की पुढे त्या Neelesh मिश्राचं काय झालं? तर पुढे माझं लग्न झालं आणि रेडिओ आणि माझं नातं कायमचं तुटलं. कारण माझ्या सासरी कुठलंच रेडिओचं स्टेशन पकडायचंच नाही. पण गंमत माहितीये काय झाली? माझे ते आवडते रेडिओ जॉकी एक दिवशी मला YouTubeवर दिसले. म्हणजे मी त्यांना कधी पाहिलं नव्हतं हे खरं, पण त्यांचा आवाज तर मी झोपेत सुद्धा ओळखू शकते. आणि काय मग, स्वयंपाकघरात एकटी असताना आता मी आणि माझं YouTube ही आमची नवीन जोडी जमली होती. पण हे सगळं मला तुमच्याशी का शेअर करावं असं वाटलं असेल बुवा? तर एक दिवशी ना मी जरा निवांत मोबाईल घेऊन बसलेले आणि तेव्हाच मला इंस्टाग्रामवर Neelesh मिश्राजींची एक पोस्ट दिसली. 2 मिनिटे मी ती वाचल्यावर मला काहीतरी वेगळाच अनुभव आला. ते त्यांचा अनुभव सांगत होते की त्यांना किती छान वाटतं जेव्हा लोक त्यांच्या गोष्टी नियमितपणे आणि अगदी मन लावून ऐकतात. आणि माझ्यासमोर ही सगळी शाळेपासून ते आत्तापर्यंतची वर्ष डोळ्यासमोर उभी राहिली. मी लगेच माझ्या बाजूला बसलेल्या नवऱ्याला हे सांगितलं, पण त्याने काय लक्ष दिलं नाही किंवा मलाच माझ्या भावना नीट मांडता आल्या नसाव्यात. त्यांचा तो अनुभव वाचून मला देखील त्यांच्यासारखंच वाटलं, कारण मला तुम्हा सगळ्यांकडून अशाच प्रतिक्रिया मिळत आहेत. तुमच्या कमेंट्समधून मला ते जाणवतंय की जसं मला Neelesh मिश्राजींना ऐकल्यावर छान प्रसन्न वाटायचं, तसंच बहुधा तुम्हालाही वाटतंय. आणि हे एक स्वप्नच वाटतंय मला खरंच. म्हणजे बघा ना, लहानपणी त्यांना ऐकताना मला वाटलंही नव्हतं की मीही तसंच काहीसं करेन. हा एक अद्भुत अनुभव आहे माझ्यासाठी, जसं की जीवनाचं एक चक्र पूर्ण झालं असावं असं काहीसं. आणि खरंच त्या क्षणी असं वाटलं की जणू आयुष्याने माझ्या ह्या आवडीतूनच एक दिशा दाखवली आहे मला. अगदी नकळत मनात खोलवर रुजलेली प्रेरणा आता प्रत्यक्षात उमटते तुमच्यामुळे. तुमच्या प्रत्येक प्रतिक्रिया, तुमच्या शब्दातून जाणवणारी ती उबदार साथ आणि तुमचं हे काहीसं आपल्या मनातलं आहे असं म्हणणं, हे सगळं माझ्यासाठी अमूल्य आहे.
लहानपणी त्यांच्या गोष्टी ऐकताना मला एक वेगळीच दुनिया दिसायची, कल्पनेची, भावनांची आणि माणुसकीची. आणि आज जेव्हा मीही त्या वाटेवर आहे, तेव्हा असं वाटतं की मी त्या स्वप्नांचा एक छोटासा भाग झाले आहे. म्हणूनच तुमचं आभार मानणं पुरेसं नाही वाटत, कारण तुम्ही प्रत्येक जण, हो तुम्हीच, माझ्या या प्रवासाचा एक अविभाज्य भाग आहात. कधी कधी वाटतं ही गोष्ट मी लिहिली नाही, तर ती तुमच्यामुळेच माझ्याकडून लिहिली गेली. आणि हीच तर खरी जादू असते, नाही का? विषय रेडिओचा आहे आणि गाणं नाही, not possible.
आजकल पाँव ज़मीं पर नहीं पड़ते मेरे, बोलो देखा है कभी तुमने मुझे उड़ते हुए. आजकल पाँव ज़मीं पर नहीं पड़ते मेरे.
माझ्या रेडिओची गोष्ट तुम्हाला कशी वाटली? तुमचंही असं रेडिओसोबत काही खास नातं आहे का? तुमचे विचार खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी किंवा आठवणी असतील तर मला माझ्या ईमेल IDवर लिहून पाठवा, मी त्या नक्की सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.